तर आता संध्याकाळ झाली आहे आणि ही गुरं सर्व चरून आपापल्या घरी आता निघालेत. आणि आम्ही निघालोय नेटवर्कच्या शोधात. इथे मोबाईलला नेटवर्क नाही, त्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करायला खूप त्रास होतोय. पण बघूया, वरती बहुतेक नेटवर्क असेल सड्यावरती. सड्यावरती म्हणजे इथला कोकणातला पठारी भागाला sada बोलतात. तर आपण जाऊन बघूया तिथे आपल्याला नेटवर्क मिळतंय का. बघा किती सारे गुरं आहेत. तर 4 वाजता बरोबर ही गुरं आपापल्या घरी जातात. आणि ऋतिक इथे वाट बघतोय त्यांची जाण्याची. नाही, तो बेबी काऊ आहे. बघा छान त्याच्या गळ्यात घंटा आहे, बेल आहे. इथे पूर्ण चढण आहे. <laughs> ऋतिक हळूहळू क्लाइंब करतोय. चलो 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 टायगर.
बाबा.
तर आता आम्ही पोचलोय इथल्या सड्यावरती, जे आम्ही कोकणात त्याला sada बोलतो. हे ॲक्च्युली पठारी भाग आहे इथला. तुम्हाला कोकणात सगळीकडे मिळेल.
आणि हा बनलाय जांभा खडकापासून आणि याच दगडापासून चिरा बनवतात, जो इथे बांधकामासाठी मोठ्या प्रमाणात वापरतात. बघा, इथून छान पाणी वाहत आहे. इथे पाऊस पडतोय तसे झरे निर्माण झाले छोटे छोटे. तर इथून आता आम्ही जाणार आहोत आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात. तर मी तुम्हाला ते दाखवतो पुढे. सावकाश चाला. हे सर्व पाणी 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 आणि थोडं स्लिपरी झालं इथे, शेवाळ आलंय. आणि हा संपूर्ण एरिया जंगल आहे, म्हणजे इथे बरेच तुम्ही संध्याकाळी नाही येऊ शकत, कारण इथे बरीच रानडुकरं, कोल्हे, तरस, बिबटे, वेगवेगळे प्राणी इथे फिरत असतात. कोल्हे म्हणजे इथे गोल्डन जॅकल असतात. कलर बघा त्याचा. मला ॲक्च्युली माहीत नाही या झाडाचं नाव काय, पण छान रंगीत फुलं आहेत.
Aquaholic Amol.
फुलं बघा किती छान आहेत, पर्पल कलरची, छोटी आहेत पण खूप सुंदर फुलं आहेत. व्ह्यू बघा किती जबरदस्त आहे. ऋत्विक एन्जॉय करतोय संपूर्ण माळरान. पूर्वी इथे संपूर्ण भात शेती असायची, पण ही घरापासून खूप लांब आहे शेती. आणि आता बहुतेक मुलं पण यंग मुंबईला गेले नोकरी धंद्यासाठी, शिक्षणासाठी, त्यामुळे ही सर्व शेतं ओस पडली आहेत आता. इथे आता कोण शेती करत नाही आणि एखादं कोणी जर शेती केली तर रानडुकरं खाऊन टाकतात ते, त्यामुळे इथे कोणही आता शेती करत नाही. अशी शेती ओस पडली. हे काळे काळे दगड आहेत ना, ते सर्व बाउंड्रीज आहेत.
इथे जंगलात आम्ही थोडी वाट चुकलो होतो मंदिराची, पण फायनली आम्ही इथे पोहोचलोय. आणि अशा ठिकाणी मंदिर आहे ना की तुम्ही कधी आलात, कोणत्याही सीझनला आलात तरी इथली वाट कठीणच आहे. निसरडी उतरण आहे पूर्ण. तर वाट बघा कशी आहे. तर पावसाळ्यामुळे सर्व जंगल उगवलं इथे. असं पण हे मंदिर खूप डोंगरावरती उंच ठिकाणी आहे, त्यामुळे ऑलवेज इथे रस्ता बिकटच असतो. ऋत्विक पण सांभाळून उतरतो येतो. इथे छान आंब्याचं झाड आहे, बांबू, निसर्गाच्या कुशीत वसलेलं मंदिर. इथे खोल दरी आहे खाली. तर आता आम्ही घरी रिटर्न निघालोय घरच्या प्रवासाला. जबरदस्त व्ह्यू आहे इथे. सावकाश ऋत्विक. आणि इथे आपण पोहोचतो पुन्हा सड्यावर. हा ॲक्च्युअली सर्व जंगली प्राण्यांचाच एरिया आहे. संध्याकाळी तुम्ही आलात तर हमखास तुम्हाला रानडुकरं, मोर, बरेच प्राणी दिसतील.
ए ऋतिक, एन्जॉय केलं काय?
हा.
Very good. चलो. बघा समोर केवढं मोठं माकड बसलेलं आहे, पळत आहे.
हा ना, हे बघ. तिथे आहे ना,
आणि पाण्याचं पण शेवटी आपलं कधी त्यांनाच सांगावं लागतं चालू करा बंद करा.
पण तुझ्या जवळच आहे. असं वाटतं टायगर आहे तो.
टायगर नाही, तो माकड आहे.
नाही, त्यांच्याकडेच आहे. 2 दिवस आज आम्ही सकाळी पाणी नव्हतं गेलो तर ते
हा जरा.
सावकाश आहे तो.
नाही अजून, काका नव्हते घरी. ते बोलले 3
इथून ना.
हा, केवढं मोठं माकड पळतंय,
वाजता येतील.
इकडे माकड आहे.
ते घाबरून पळाले आम्हाला. आणि ते त्यांचा मोठा ग्रुप आहे, सर्व बसून बघतायत आम्हाला.
डुक्कर कुठे आहे?
हे एडू डुक्कर नाही आहे,
डुक्कर मग कोण?
माकड आहे, माकड, monkey आहे.
माकड. हा बघ तिथे आहे ना.
हा, तो ऋतिक खुश झालाय माकडांना बघून. त्याचे फ्रेंड्स आहेत ना, <laughs> ऋतिकचे फ्रेंड्स आहेत ते सगळे.
नाही. नाही.
ते पळून गेले.
ते पण तिथे पण बसलं.
मस्त बिकट वाट.
मूर्ती मोठी कसली हे काय तिथे आपल्या गावाची काय मोठी नव्हती. पप्पा बोलते तिथे असते ती हे करून जायची. आमच्याकडे पण एकाला अर्धा किंमत सांगते, एकाला.
बघा तुम्हाला दाखवतो, छान ऑरेंज कलरची फुलं आहेत. ते गांधारीची फुलं बोलतात त्याला. चला, तर असा होता आजचा आमचा दिवस. आम्ही आमच्या ग्रामदैवतेच्या मंदिरात जाऊन आलो. इथे रस्ता थोडा बिकट आहे, तुम्ही पाहू शकता, पूर्ण चढण होती आणि नंतर सड्यावरून आम्ही चालत गेलो. आम्ही रस्ता विसरलो. फार झाडी झुडपातून आम्ही रस्ता काढत तिथपर्यंत पोचलो. पण शेवटी आम्हाला धारदा देवीचं म्हणजे आमच्या आईचं दर्शन झालं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये लिहा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला, हा पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुमचे खूप खूप आभार, खूप खूप thank you. आणि या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या असेच तुम्हाला आणखीन मी बरेच व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेन. तर stay tune. Thank you very much.